रसिक हो, आपल्या आवडत्या श्रावणाच्या आगमनानं कवींच्या सृजनतेला बहर येतो आणि सुंदर काव्याची निर्मिती होते. बघा ना, कालच आला श्रावण स्वप्नी हुरहुरले गौरी, आज सकाळी नाचून गेल्या दारापुरती सरी. रमली रुळली सोडून पांदण, थेट निघाल्या शेतमळ्यातून, नाचत नाचत पळसवनातून गेल्या क्षितिजावरी. कुंभ उन्हाचे शिरी घेऊनी गोकुळातल्या जशा गवळणी, नाच नाचल्या फेर धरुनी मीही जाहले हरी. बघत राहिले मी नवलाई, कळेन त्यांना कसली घाई, कशी थांबवू थांबल्या नाही, मी थांब म्हणाले तरी. असं श्रावणाचं सुंदर वर्णन अनंत भीमनवारांनी आपल्या या काव्यातून केलेलं आहे. खरंच एकदा वर्तमानपत्रात वाचलेली एक सुंदर गोष्ट मला सांगावीशी वाटते. एकदा सृष्टीकर्ता सृष्टीला म्हणाला, ऋतुचक्रातील एक महिना मी तुला असा देतो ज्यात सूर्यकिरणाच्या साक्षीने पाऊस पडेल. रात्रीच्या अंधारात चंद्र तारका ढगांमध्ये लपाछपी खेळतील. निरभ्र निळ्या आकाशात सहस्त्र राशी आपलं साम्राज्य स्थापित करत असतानाच आकाशपटलावर सप्तरंगी इंद्रधनुष्य उमटेल. आणि मंडळींनो, अशा या लाडक्या सृष्टीच्या लाडक्या महिन्याचा जन्म झाला. ऋतुचक्रातील 12 महिन्यांमधला हा एक महिना ज्यात सूर्यकिरणांच्या साक्षीनं पाऊस पडतो आणि बघता बघता आकाशाच्या भव्य पटलावर सप्तरंगाचं इंद्रधनुष्य उमटतं. असा हा सर्वांचा आवडता महिना श्रावण महिना, सगळ्यांचा लाडका श्रावण महिना. भिजली झाडे भिजल्या वेली भिजल्या जाई जुई, चिंब जाहली उन्हे सरींनी भिजून गेली भुई, उतरून येती नभे सरींची घालून पाऊल घडी, क्षितिजे लाविते आकाशाला इंद्रधनुची शिडी. अशा सुंदर शब्दात या लाडक्या श्रावणाचं वर्णन केलंय निसर्ग कवी अनंत भीमनवार यांनी. तर श्रावण कसा आहे याचं सुंदर वर्णन, हसरा नाचरा सुंदर साजरा जरासा लाजरा श्रावण आला, असं सुंदर वर्णन केलंय कुसुमाग्रजांनी. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी संध्येच्या गगनी श्रावण आला, असं सुंदर वर्णन केलंय कविवर्य कुसुमाग्रजांनी. तर कवी अनंत भीमनवार आणि कवी कुसुमाग्रजांचं हे दोन्ही गीतं जोडून मी स्वरबद्ध केलं हे श्रावण गीत. तेव्हा हे श्रावण गीत आपण ऐकूया. गातात आहे माझ्या संगीत अकॅडमीतील विद्यार्थिनी सायली उमाठे, श्रावणी राऊत, अवंतिका ढुमणे. हार्मोनियम संगत करतात आहे श्री शैलेश जगताप आणि तबला संगत केली आहे श्री अजय गलांडे यांनी. रसिक हो, तत्पूर्वी एक नम्र निवेदन. पुढील महिन्यात ऋतुसोहळा भाग 4मध्ये आपण स्वागत करूया आपल्या मराठी महिना भाद्रपदाचं.
20 ऑगस्टला आम्ही ऋतुसोहळा भाग 4मध्ये सादर करणार आहोत भाद्रपदाची गाणी. तेव्हा आता मात्र स्वागत करूया श्रावण गीताचं. आणि हे सगळं रेकॉर्डिंग मी माझ्या घरी अशा निसर्गाच्या सानिध्यात केली आहे आणि त्याला कोकिळेने पण साथ घातली आहे आणि हे रेकॉर्डिंग केलं आहे माझ्या लाडक्या भाच्यानी सारंगने. तर ऐकूया हे श्रावणाचं गीत, श्रावण गीत.